मित्रांनो, आपली गाय व्यवस्थितपणे दूध देत नाही किंवा काय होतं की आपल्या जी कालवड येते गोट्यातली त्यांचं वजन वाढत नाही. शेळीपालनामध्ये बोकडांचं सुद्धा काय होतं आहे की वजन व्यवस्थितपणे पाहिजे त्या रेटनं वाढत नाही. यामुळं काय होतं की आपला व्यवसाय आहे ना मित्रांनो, हा तोट्यात जातो आहे. त्यासाठी एक इंजेक्शन आहे, त्या इंजेक्शनाविषयी आपण माहिती देणार आहे या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, काय होतं की आपण ज्या टायमिंगला व्यव व्यवसाय करतो, दूध व्यवसाय असो किंवा शेळीपालन असो, त्यामध्ये आपल्याला गाई जर दूध देत नसतील, काय होतं की आपल्या गाई काय होतं वेल्यानंतर चाकत माकत खातात. आपला हिरवा चारा असू द्या, त्यामध्ये कडवं असू द्या किंवा मकवान असू द्या, गोळीपेंड असू द्या किंवा काही असू द्या, त्या काय करतात चाकत माकत खातात. त्यामुळे काय होतं मित्रांनो की त्या दुधाला व्यवस्थितपणे उतरत नाही, त्या पाहिजे तेवढं दूध देत नाही, त्या त्यांची भूक आहे ना मंदावलेली असते, कमी झालेली असते. त्याचप्रमाणे बोकड असतील किंवा कालवड असतील, ही चाकत माकत जर खात असतील ना तर त्यांची भूक कमी झालेली असते. तर आपल्याला काय करायचं असतं की आपल्याला त्या जनावरांची भूक वाढवायची असते. आणि भूक वाढीसाठी मित्रांनो मेडिकलमध्ये खूप महाग अशी लिक्विड स्वरूपात औषधं येते, पण त्याचा रिझल्ट पाहिजे तसा आपल्याला भेटत नाही, कारण आपल्याला रिझल्ट लवकरात लवकर पाहिजे असतो. म्हणून मित्रांनो आपल्याला इंजेक्शनांची माहिती पाहिजे. एक इंजेक्शन असं आहे की आपल्या जनावरांची भूक वाढवतं आणि भूक वाढली ॲटोमॅटिकली की त्यांचं वजन वाढतं आणि गाईसुद्धा जर वेलेल्या गाईंना जर आपण दिलं तर दुधालासुद्धा चांगल्या उतरतात मित्रांनो. फक्त आपल्याला माहितीचा अभाव असतो, माहिती नसते आणि कोणताही डॉक्टर वगैरे आपल्याला व्यवस्थित माहिती देत नाहीत इंजेक्शनांची. मित्रांनो, त्या इंजेक्शनाचं नाव आहे बेलामाईल. तर बेलामाईलचा यूज आपण वापर आपण आपल्या गोट्यामध्ये व्यवस्थितपणे केला पाहिजे मित्रांनो. जर आपण जर ह्या इंजेक्शनाचा जर वापर केला गोट्यामध्ये तर आपल्या जनावरांची भूक वाढणार आणि भूक वाढली की ॲटोमॅटिकली वजन वाढणार आणि गाईसुद्धा दुधाला चांगल्या उतरणार मित्रांनो. तर मित्रांनो काय करायचं, बेलामाईलचा वापर करताना जर तुम्हाला जर त्या त्याचा जर वापर कसा करायचा माहीत नसेल तर आपण आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. कारण मित्रांनो काय आहे की तुम्ही घरच्या घरी ही ट्रीटमेंट करायची नाही, आपण आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा. फक्त डॉक्टरांना माहिती करून देणं आपलं भाग आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे काय करायचं मित्रांनो, तर मित्रांनो ह्या इंजेक्शनाचा साईड इफेक्ट ना मित्रांनो झिरो आहे. म्हणजे हे इंजेक्शन आहे ना, ह्या इंजेक्शनाचा झिरो साईड इफेक्ट आहे. तुम्ही कोणत्याही डॉक्टरांना विचारू शकता. यामुळे काय होतं की हे इंजेक्शन दिलं ना मित्रांनो तर यामुळे आपल्या गायींची जनावरांची भूक वाढते आणि आपल्या गायी जर कमजोर असतील किंवा कुमकुवत असतील, अशक्तपणा असेल तर त्या सुधारतात. म्हणजे त्यांचं टवटवीतपणा हा येतो चेहऱ्यावरती, त्यांच्या अंगावरती टवटवीतपणा शंभर टक्के येतो मित्रांनो. मित्रांनो मी सुद्धा माझ्या गोट्यामध्ये बेलामाईलचा वापर करतो मित्रांनो. तुम्ही सुद्धा आपल्या गोट्यावरती जर अशी जर समस्या असतील तर आपल्या गोट्यावरती बेलामाईलचा वापर करायला पाहिजे मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.